Maharashtrachi Hasyajatra हा कार्यक्रम प्रेक्षकांचा आवडता आहे, पण आता काही कलाकार या कार्यक्रमातून ब्रेक घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. अभिनेता ओंकार भोजनेनंतर आता गौरव मोरेने महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमातून निरोप घेतल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या गौरवची पोस्ट चर्चेचा विषय ठरत आहे. इंस्टाग्रामवर सेटवरील व्हिडिओ पोस्ट करत गौरवने कॅप्शनमध्ये म्हटलंय, Hello everyone, I am Gaurav More from Powai Filterpada. रसिक प्रेक्षक, आपण या साध्या मुलाला खूप प्रेम दिलं, नाव दिलं, सन्मान दिलात, त्याबद्दल मी आणि माझा परिवार आपले कायम ऋणी आहोत. मला सांगताना खूप वाईट वाटतंय की मी गौरव मोरे आपल्या लाडक्या मालिकेतून म्हणजेच महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमातून आपला निरोप घेत आहे. माझ्या कामातून कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर मी त्या सगळ्यांची मनापासून माफी मागतो. महाराष्ट्राची हास्य जत्रा सोडून अगदीच काही दिवस झाले आणि नवा शो घेऊन तुमच्या भेटीला आलो. माध्यम सारखं राहिलं आणि तुमचं प्रेम देखील. असं म्हणतात ना, नव्या प्रवासाची गोष्ट और असते आणि म्हणूनच नव्या प्रवासात नव्या शोसाठी तुमचा खंबीर पाठिंबा कायम असावा. नवा प्रवास सुरू झाला आणि यातून देखील तुमच्यासारख्या रसिक प्रेक्षकांचं खळखळून मनोरंजन करणार आहे. म्हणून तुमचा आशीर्वाद आणि शुभेच्छा, प्रेम असंच राहू दे. तर गौरवच्या या पोस्टवर चाहत्यांनी त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. तुम्हाला गौरवचा हा निर्णय आवडला का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
Sound camera
rolling.
Action.
तादात्म्य, हे सारं सारं खोटं असेल, पण दीपान्वितेच्या गर्भात वाढणारा हा अंश तुझा आहे तादात्म्य, आणि हे तिन्ही त्रिकाळ खरं आहे, सत्य आहे. तादात्म्य, तादात्म्य स्वीकार कर माझा आणि तुझ्या बाळाचा तादात्म्य स्वीकार कर.
ए, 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 काय अरे काय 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 झालं पण?
काकी
काय केलं?
काय झालं काय काय झालं काय? ए, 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 अरे मला उठ- काय होतंय? अरे मला उचला. अरे मला हात इथं हात काढा, इथं हात इथं हात काढा पहिला. अरे हात काढा. मला उचला, खेचता मला खेचता. अरे बाप, अरे बाप, अरे बाप, अरे बाप, अरे बाप, अरे बापरे, माझा मोबाईल घ्या, माझा मोबाईल घ्या, अरे माझा मोबाईल घ्या सर. अरे बापरे, माझा मोबाईल घ्या. अरे बापरे, अरे मोबाईल घ्या. ठेव. अरे बापरे,
काय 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 त्यांना बघा ना, काय होतंय
ए, क्रेन, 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 क्रेन.
ते म्हणतात ते मागवा प्लीज. कोण ते बोलतात ते मागवा प्लीज.
क्रेन, क्रेन, बापरे, ए ओ My God, दहा हजार वर्षापूर्वी हा दगड.
काय होतंय?
तरी बाई म्हण- म्हणली होती नवरा म्हणजे कुराण खाणारा बोकड असतोय, त्याच्यावर लक्ष दे.
अरे पण मी काय
काय हो, एवढं मोठं कुराण असताना या झुडपात काय दिसलं तुम्हाला?
हळू.
माझं नशीबच फुटलं.
एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हळू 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 हळू.
हे हे काय चाललंय मला कोणी सांगेल प्लीज? हे हे काय बोलतायत ह्या?
सर सर हे ऍक्च्युली जरा हे भांबोले सर.
नाही नाही, हे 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 एक विचित्र आहे सगळं. हे पण मी I can't believe की हे नवरा बायको आहेत. हा,
मी सुद्धा पहिल्यांदाच बघते हे असलं नातं. पडते बिडते. Oh my God, this is horrible.
मी आजवरच्या माझ्या कारकिर्दीत हा असा नवरा बायकोचा संवाद नाही ऐकलाय.
मरेल बिरेल कोणीतरी. Never.
Sir, me too.
हा?
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.